पसरला, सर्वजण असणारे घाबरू लागले, भीती वाटू लागली, दचकले. हे कार्य कुणी केलं? चालू सभेमध्ये सर्व प्रकाश त्या ठिकाणी नाहीसा केला, अंधारमय अवस्था हनुमानजीनं केली. मात्र काय झालं?
सभेसी पडत अंधारी, हनुमंती मांडिली चोरी, मुकुट कुंडले छत्रहारी, शस्त्रास्त्री नागविले.
ओ हनुमंत महाबळी बुद्धिमत्ताम वरिष्ठ, अशी बुद्धी अगोदर लावली. अगोदर अंधार केला, आता अंधार झाल्यावर अचानक लाईट गेल्यावर कसं होतंय, आपलं जवळची वस्तू दिसत. तीच अवस्था राजा रावणाच्या दरबारात झाली. अंधार पडला आणि पडल्याबरोबर हनुमानजीनं चोरीचं कृत्य चालू केलं. कुणाच्या हातातलं शस्त्र, मुकुट, वस्त्र लांपास करू लागले. कोण कुणाचं काय वडतंय, काय अवस्था होती, कुणाला काही कळत नव्हतं. असं अगदी युक्ती हनुमानजीनं आपल्या बुद्धीनं त्या दरबारामध्ये केली. सर्वाला असणारी त्या ठिकाणी सळोकी पळो अवस्था केली, काही कुणाच्या लक्षात येईनाय. अशी या सर्व या राजदरबारामध्ये राजा रावणाच्या सभेमध्ये माझ्या हनुमानजीनं हे कार्य केलं.
एक म्हणती माझी नेली वस्त्रे, दुजा म्हणे माझी नेली शस्त्रे, भट म्हणे माझी नेली धोतरे, सभा वानरे नागविली.
वा वा. नागविली सभा वानरे नागविली. ज्याचं हातात आलं त्याचं वस्त्र हनुमानजीनं काढून घेतलं, ज्याचं हातात शस्त्र आलं त्याचं नेलं. काही जणांचे धोत्र, कुणी म्हणले हे जे काही भट होते, ब्राह्मण मंडळी होतं, जेवढं जेवढं काही असणाऱ्या हनुमानजीला त्या अंधारामध्ये वरबडता आलं तेवढं मोकळं केलं सर्वाला. प्रत्येक जण आरडू लागला, ए माझ्या अंगावर वस्त्र नाही, कुणी म्हणले माझ्या हातातलं शस्त्र नाही, माझा मुकुट गेला. असं प्रत्येक जण त्या ठिकाणी असणारा बोभाटा करू लागला. सर्व गोंधळ तयार झाला. कोण हे कृत्य करतंय कुणाच्याही लक्षात येईना. मात्र माझ्या हनुमानजीने ही कृती अगदी बुद्धी चातुर्यानं परिपूर्ण केली.
कुंडले नेता कान तोडी, वस्त्रे घेता डोळे फोडी, बाहू वटे घेता बाहू फोडी, केली धांदडी राक्षसा.
वा वा. फोडी राक्षस मंडळीची धांदड उडवली हनुमानजीनं. जे बाजूबंद होते त्या ठिकाणी काढून घेताना हातच तोडायचा, नुसते काढून नाहीत घ्यायचे. हातात जी काही मुद्रिका होत्या, अंगठ्या होत्या, काढून घेताना बोटच तोडायचे. हनुमानजीला कुठं वेळ होता? ज्या ज्या ठिकाणी जे जे काही आभूषण धारण केलेले होते, अलंकार परिधान केलेले होते, काढून घेताना हनुमानजीनं काही विचार केला नाही. वज्रदेही हनुमानजी इथं आणि म्हणून करता म्हणले सर्व राक्षस मंडळीची नागवण अवस्था त्या ठिकाणी केलं. अगदी त्या ठिकाणी खिन्न अवस्थेमध्ये सर्व हा राजदरबार, ही राज्यसभा विराजमान झाली.
मुकुट घेता मस्तक फोडी, कटी सूत्रासी माझा मोडी, मुद्रिका घेता अंगुळ्या उपडी, केली धांडुळी राक्षसा.
धांडोळी म्हणल्यावर कसं आपल्याकडे शब्द आहे मराठीमध्ये, माय सगळंच वरवडून नेलं की, अशी अवस्था राक्षस मंडळीची झाली. काय ठेवलं नाही, कानात जेवढं होतं कानच तोडले, बोटाला अंगठ्या होत्या तेवढे बोटच तोडून काढले, डोक्यावरला मुकुट काढताना शिरच असणारं उडवायचं, पुन्हा काही विचार करायचा नाही. हनुमानजीनं अशी कृती त्या ठिकाणी केली. म्हणून सांगण्याकरता काय सांगावं, काय चोरी झाली, काय काय आमच्या जवळचं कोण घेऊन गेलंय हे कुणालाच काही सांगता येईना. अगदी गुप्तपणानं हनुमानजीनं ही सर्व दयनीय अवस्था सर्व राक्षस मंडळीची राजा रावणाच्या दरबारात केली म्हणून सांगतात.
कंठमाळा घेता कंठ मुरडी पदक काढिता हृदय फोडी नेसने घेता लिंग तोडी केली बापुडी राक्षसे.
राक्षस निशाचर, मगवात महाराजांनी सांगितलं यांचं काम निशा रात्र चर, रात्रीच्या वेळेला चरणारे ही यांची जात म्हणायचं, राक्षस त्यांना म्हणायचं, निशाचर त्यांना म्हणायचं. आणि मग काय झालं म्हणले, कंठमाळ काढून घेताना हनुमानजीनं कंठाचा असणारा गोट घ्यायचा ना, नरडच दाबायचं. पदक कमळ धारण केले हृदयावर, हृदयच फोडून काढायचं. वस्त्र काढून घेताना त्या ठिकाणी लिंगाचा अवयवाचा विचार करायचा नाही. अशी अवस्था हनुमानजी म्हणजे प्रत्येकाला असं दाखवून दिलं की मी कुणीतरी या ठिकाणी येऊन काय करतोय, ही अरिष्ट करतोय असं मला कुणीतरी म्हणावं, कुणाच्या तरी निदर्शनाला मी आलं पाहिजे म्हणून करता अगदी दयनीय अवस्था बापुडी म्हणजे कुठलीच कृती करता येत नाही, अगदी हीनवाणी दीनवाणी केविलवाणी अवस्था राक्षस मंडळीची हनुमानजीनं केली.
नेसनी सांडारे लवकरी ना तरी लिंगा करील बोहरी नपुसकता ये संसारी कैशा परी सोसवेल.
आता विचार करू लागले, आवरा रे आवरा म्हणले, आता तरी सावध व्हा. जे वस्त्र नेतय का नुसतं वस्त्राची चोरी करीत नाही, आपला अवयवच गा त्या ठिकाणी म्हणले नाहीसा करतय, आपल्याला नपुसकत्व प्राप्त होईल म्हणून सावध, आपापले धोत्र आपापले वस्त्र आवरून बसा, नाहीतर नागवण झाल्याशिवाय राहत नाही, नपुसकत्व आपल्याला प्राप्त होईल. अशी ही राक्षस मंडळी एकमेकाला आवाज देऊन त्या ठिकाणी सावध करू लागले म्हणून बोलतात.
पायी ब्रिदे विरासी पूर्ण त्यासाठी मोडी चरण
वा
बोंबलू जाता दिग्रान फेपे वचन राक्षसा.
पायामधले ब्रिजाचे म्हणले हरण करण्याकरता. आता हनुमानजीला कुठं नेऊन ढिगारा घालायचा होता, ही फक्त कळ लावायची होती, हनुमानजीला कृती करून दाखवायची होती. आणि म्हणून करता म्हणले पायातलं बिरुद घेताना पायच मोडायचे.
कळ लागली न बोंबाला एखाद्यानं आवाज केला की मग तर नरडीचाच गोट, म्हणजे चोरी होऊन सध्या सांगायचं तेरी बी चुप आणि मेरी बी चुप, असं असतंय का नाही? काही काही गोष्टी दिसल्या तरी तू बी गप आणि मी बी गप. जुन्या काळात असायचं, आता ते राहिलं नाही. आता सासूला सासरवास करायचा अधिकार राहिला नाही सुनाला, बरोबर आहे का नाही? नाही तर मग ते म्हणतात सास भी कभी बहू थी और आटा भी कभी गेहू थी. जी दिवसातून दोन वेळेस का होईना सुनेच्या डोळ्यात आणते आसू, तिचं नाव सासू. पण आता सासू विचार करते, माय महाराज कसलं पदरात पडतंय कसलं नाही, मला कोपरा धरायला लावतंय, माझं काय ऐकित. पहिल्या मुली विचार करायच्या मला कसली सासू मिळती. आता कुणाला विचार करावा लागायलाय? सासूला. पण ते बी आता सासू होण्यासाठी बी सुनाला अधिकार करण्यासाठी बी देवाला नवसच करावं लागायलेत. तुमच्याकडे बरं असेल, आमच्याकडे लाईन लागली बत्तीस एकतीस अडोतीस. आणि मला पुन्हा म्हणतात महाराज तुम्ही रोज जातात बघा. म्हणलं माय मी काय बाकीचं बघत नाही, मी रामायण सांगतो. कुठं बसायचं काय करीत महाराज अवघड झालंय. चला या ठिकाणी असणारा विषय असा आहे की ही सर्व गोष्टी त्या ठिकाणी जर सांगितलं तरीही जीवांशी जावा लागतंय. म्हणून तेरी बी चुप मेरी बी चुप. जुन्या काळामध्ये सासू बाहेर गेल्या सुनानं चवड बघायची आणि तेवढ्या वेळात काहीतरी काम दाखवायला जायचं. आणि जायचं कुठं? इकडे सांगतो ओळख असेल म्हणून. उतरंडी काढतात का? उतरंडी उतरण लागाव लावा माझ्या माता माऊलीला बारा महिने नाही चार वर्ष जाऊ द्या ना, ती उतरणीला असं गाडगं ढळणार नाही, एकावर एक एकावर एक एकावर वरच्या गाडग्यापासून ते खाली पडणार नाही. त्या उतरणीच्या सासू सांदीला सून गेली, सुनीनं दूध तापून नेलं होतं. सासूबाई आल्या म्हणल्या माय गेली काय की धुणं धुवायला, येईनी बनविला वटवयाचा भात आणि म्हणल्या आता सून येईपर्यंत याचा करावा काम, म्हणून गेल्या घेऊन तिथं सुनबाई हजर होत्या. म्हणल्या सुनबाई कुठं? म्हणल्या सासूबाई इथंच. कशाला? म्हणल्या तुमच्या बोट्यावरच्या भातावर माझं आलं का लक्ष? तेरी बी चूप मेरी बी चूप. असं इथं झालं होतं. सांगाय जावं तर जीवांशी जावं लागतंय. हा
येरा येरा सांगती बुद्धी बोंबलू नका रे त्रिसुद्धी, बोंबलू जाताना कछेदी निशब्दवादी उगे रहा.
हा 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 निशब्दवादी उगे राहा, उगच राहा, शब्द करू नका म्हणले. वरडाय गेलं, आरडाय गेलं, सांगलाय गेलं का म्हणले जीवच कापून टाकताय, नरडीचा गोट घेताय, अय सावध व्हा रे, बोलू नका, काय त्याला करायचं ते करू द्या, पण जीव तरी वाचू द्या. आणि असंच कोरोनामध्ये म्हणलो तर आपण काही बी होऊ द्या पण मी वाचले पाहिजे. महाराज तिकडच. मी म्हणलं का नाही माय लय ठिकाणावर कार्यक्रम करून येतात आता, आणि हे आणि हे येऊ द्या पण तुम्ही तिकडच. म्हणजे या कोरोनानं सांगून दिलं, त्याचं नाव आहे कोरोना, कोणताच रोग नव्हता, बरोबर आहे का नाही? पण आपल्याला कळालं नाही, नुसत्या भीतीने माणसं गेले. म्हणून हे देवाचा आपल्यावर कोप झालेला आणि त्यानं सांगितलं नाही रे, कोण आहे? नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाचे भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. अरे मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी. दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार. वैद्य पण वृद्ध पण येता तुझला वैद्य काय करणार. हे कसं आहे, मायेचा बाजार आहे, त्याच्यामुळे नाही कुणाचं कुणी हे सांगितलंय. मग काय करा, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी, हे कुणी येणार नाहीत. म्हणून ही रामकथा आहे. तसं इथं म्हणले हमारे ओरडू नका आरडू नका, आपला जीव वाचवा म्हणून बोलू लागले.
रावणाचे उरी श्री हनुमान सुबुद्ध टोले मारी तेने तैसी झाली अंधारी भिके करीन बोलत.
हो, उरी श्री हनुमानजी माल मार देत होते महाराज. कुठं मारतय कळत नव्हतं, एवढा आघात होत होता. कुठं मार लागायलाय, कोण मारायलाय, उरी शिरी निस्ते हनुमानजी टोले द्यायचे. अशी नागवण करतो म्हणजे अशी छळणूक करतो, यांना माझं अस्तित्व लक्षातच आलं पाहिजे. आणि म्हणून कधी आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, कारण यश श्री ऐश्वर्य सर्व गुण यांच्या ठिकाणी आहेत बरं का. म्हणून बुद्धिमत्ता वरिष्ठम, बाकीच्या कुठल्याच देवाची आणि चिरंजीवामध्ये असणारे हनुमानजी इथं. म्हणून या कलियुगामध्ये जागृत देवस्थान हनुमानजीची. आणि हनुमानजीची भक्ती अशी का मायबाप, तुमच्या समोर लय पोपटासारखा बोलतोय का, फक्त याच बाबांना हाताला धरलेलं आहे म्हणून हे रामायण सांगतोय. हे हनुमानजीचा अनुभव आहे महाराज, त्याच्यामुळे यांची सेवा करायला कधी मागं पुढं पाहायचं नाही. म्हणून आमचे तुकाराम महाराज, मी कालच सांगून गेलोय, चांगले चांगले म्हणले शरण हनुमानजी म्हणजे भक्त शिरोमणी, आणि म्हणून त्यांच्या चरणावर नतमस्तक होतं. म्हणून हनुमान चालीसा म्हणायची. आणि हनुमान चालीसा म्हणल्यावर काय होतंय, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बलवीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करू गुरुदेव की नाई, जो सतबार पाठ कर कोई, छुटई बंदी महासुख होई. जो ये पडे हनुमान चालीसा, होये सिद्धी साखी गौरीसा, तुलसीदास सदा हरी चेरा, आणि कीजिए नाथ हृदय महाडेरा. अशी अवस्था यांची. म्हणून हनुमान चालीसा घ्यायची आपलं जीवन जगत असताना. झाले आता पाचच वव्या राहिल्या आता, त्याच्यामुळे सेवेला बी पूर्ण विराम देणार आहे. पण काय सांगावं, कोणा दिवस येईल काय सांग नाही देहाचा भरवसा. या बाबांनी त्या दुसऱ्या बाबांनी इथं पाचारण केलं, म्हणून तुमच्यासारख्या अशा गोड गोड महेशाच्या मूर्तीची सेवा प्राप्त झाली मायबाप. नाही तर गावोगाव रामायण सांगत फिरतोत, पण काय सांगाव, काय काय ठिकाणची परिस्थिती यांना माहिती आहे. चारच म्हातारेत माझ्याच गावात होतंय असं काय सांगू तुम्हाला. मी रामायण सांगतोय तेव्हापासून मला तेच श्रोते दिसतेत आणि तेवढेच दिसतेत, त्याच्यात काय बदल ही तुमची झाला नाही. त्यांची स्तुती म्हणून नाही मुरकुटे महाराज.
मी बोलून जाईन त्या ठिकाणी. पारमार्थ करावा फक्त या डोंगर पट्ट्यातल्या माणसांनीच. आणि पाच वर्ष झालं, सहा वर्ष झालं मी इथं फिरतो, ही सर्व मंडळी माझ्या परिचित आहे. तुम्हाला कळालं याच्यातलं काय वर माहिती. म्हणून हे बदल एवढ्या वस्तीला हे शोभतंय का? एवढं मोठं गाव आहे आमचं, एवढे माणसं रामायणाला जमले तर मी रामायण उड्या हाणू हाणू सांगन, पण काय सांगावं आमचं दैव कुठं झोपी गेलंय. हे महाराज म्हणते चाळक महाराज, हे आमचा वानवाळा तिकडं घेऊन जा, मी मला वानवाळा नेऊन कुठं माळावर ठेवू, जमत नाही. भाग्याचा उदय तीही जोडे संत पाय, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तुमचं पूर्वजन्मीचं पुण्य आहे मायबाप, म्हणून हे तुमच्याकडून असं सत्कर्म धर्म कार्य घडू लागलं या. आणि काही नाही झालं तरी एकच करी जा, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साये, घातली या भय नरका जाणे. सत्कर्माला जरूर, धर्म कार्याला जरूर पुढे येत जा. धर्माची जोपासना करणं फार मोठी काळाची गरज आहे. आज आपला धर्म जर आपण जोपला, आपण जर धर्माची जोपासना केली तर धर्म आपलं रक्षण करतो. म्हणून गीता सांगती धर्म रक्षिता रक्षितो हा. आणि दुसरं एक सांगतो सर्व रामाचार्य, माझा काय अधिकार नाही पण सांगतो आणखीन एक प्रमाण आहे, यत्र नारी पूजनते रमंती तत्र देवता. जिथं स्त्रीचं नारीचं पूजन होतंय, मान सन्मान होतोय, त्या घरामध्ये देवता वास्तव्य करत असते. नाही तर इकडं मी अवघं मांड्या बडू बडू चाळक महाराजांना रामायण सांगायचं आणि घरी गेलं की मालकिनीवर बाया मागं सारायचं, तुझं रामायण या सुकळीच्या तळ्यात गेलं, उपयोग होत नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. चला या ठिकाणी असणार राजा रावणाची ही सर्व असणारे राक्षस मंडळीची दयनीय अवस्था केली. बोलू नका म्हणले, कोण मारतय काय करतय काही कळनाय, अशी दयनीय विकळ विकळ अवस्था माझ्या हनुमानजीने या ठिकाणी केली.
अंधारी ना दिसे व्यक्त अंगी वाजती आघात तेने भय लंकानाथ चळी कापत थर थरा.
चळचळ काप सुटला राजा रावणाला, कोण मारतय काय करतय, लय बडाया हानीत होते. पण महाराज संकट आल्यावर चांगले चांगले माणसं म्हणतात आता काय सांगता येत नाही, कुठपर्यंत धैर्य धरणार आहे. आणि मग राजा रावणाला मेळ लागाना, हे सगळे तर आरडायलेत पण कोण मारतय, कशाचा मार देतय, इथं तर कुणी दिसत नाही, आणि काय बोलायलात तुम्ही, कशामुळे आरडावरडा करायलात, कोणतं संकट असल. आतून राजा रावण महाराजाची अशी परिस्थिती झाली, थर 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 कापू लागलं. लंकेचा सुवर्णाची लंका ज्यांची होती त्या राजा रावणाला थरकाप सोडण्याचं काम माझ्या हनुमानजीनं केलं.
वस्त्रालंकार जोडती पुढे तैसे नाकत वन जोडे
हा
छाती लाविली माकडे ये रुदडे ये रामा.
वेळ आल्यावर असंच होतंय, येरुदडे येरा मागे एकामेका मागे दबाय लागले. आणि वस्त्र जसे असे वाटोळीमध्ये उडावत का तसे हनुमानजी गिरट्या घालू घालू गिरट्या घालू घालू यांना मार देऊ लागले. दिसत तर नाही पण वारा जसा कोण्याही बाजूने येऊन त्या ठिकाणी आक्रमण करू शकतो तशी अवस्थेनं हनुमानजी या राक्षस मंडळीला मार देऊ लागले. यांची दयनीय अवस्था केली. मग प्रत्येक जण प्रत्येकाच्या मागं दडू लागलं, ए बाबा तू पुढे हो रे, तू पुढे हो रे. असे काही माणसं असतात, मी तिथं पाहिजे होतो, काय केलं असतं.
बरोबर आहे का नाही? असल्याच्या नंतर महाराज म्हणलात ना तुम्ही मी असतो तर असं व्हा बरं जरा पुढं, हा ते माझं काम असतंय का, म्हणजे कशाला वाढाया. मग तशी जी काही मंडळी होती का ते एकमेकामागं दडू लागले, आपापल्या जीवाचं भय त्या ठिकाणी प्रत्येक या राक्षस मंडळीला वाटू लागलं.
जो बोंबलीला घर टिकार ते विघ्न आले दुस्तर, सीता शोभली साचार, दस शिर वदार्थी.
वा वा. आता येणं पण हे मान्य केलं मायबाप. प्रत्येक माणूस म्हणतो मी देवाला मानित नाही. एकच ओवी राहिली या राजा रावणानं मान्य केलं, जे घरटीकारांना येऊन सांगितलं का नक्कीच या सीतेचाच कोप झाला म्हणले, मी जी सीतेला घेऊन आलो का या लंकेमध्ये, आणि या कोपामुळेच हे सर्व संकट येऊ लागलं. या मंदोदरी मातेनं प्रश्न विचारला होता, रामाच्या नावानं दगड तरते, तुमचं काय महाराज? ते म्हणले आपल्या पण नावानं दगड तरतोय, चला बघायचं असलं तर. सर्व मंडळी घेतली राजा रावणानं, समुद्राच्या कडेवर आले आणि घेतला दगड, त्याच्यावर नाव रामाचंच नाव टाकलं. पण काय केलं माहिती का, त्या नावाला त्या दगडाला रामाची शपथ घातली आणि दिला सोडून, तरला ना दगड. आणि सगळ्या लंकेमध्ये त्या ठिकाणी आनंद उत्सव झाला. आपल्या बी महाराजाच्या हाताने दगड तरतेत म्हणले, काय रामाचं घेऊन बसलात? मंदोदरी म्हणली तुम्ही सगळेच खरंय, पण मी मला माझ्या खात्री आहे. आणि असती बरं का, प्रत्येक माता माऊलीला आपलं मॉडेल काय किमतीचं हे प्रत्येकीला सांगता येत असतं, माहीत असतं. तसं मंदोदरी मातेने एकांतात नेलं राजा रावण महाराजाला, म्हणले महाराज खरं सांगा काय केलं तुम्ही, तुमच्या नावानं दगड तरतेत? ते म्हणले ऐक तुला सांगतो, कुणाला सांगू नको, मी दगडावर नाव टाकलं पण त्या दगडाला शपथ रामाचीच घातली. म्हणजे राजा रावण महाराज कुणाला मानित होते? रामालाच मानित होते. तसं आता कलियुगात काही माणसं आहेत, देव नाही देव नाही हे लय निघलंय महाराज, काय सांगावं. आणि मग असे आमचे एक महाराज होते आणि ते म्हणायचे, व्याख्यान करायचे, या विश्वामध्ये देव नाही. म्हणले यानं महाराज कधीतरी असं मुरकुटे महाराजासारखं व्याख्यानाला बोलिलं, गेलोत, व्याख्यान झालं आणि पुन्हा बसलोत. म्हणलं महाराज काय कमाल आहे हो, तुमच्या व्याख्यानाला पाच हजार चार हजार पब्लिक, खरंच तुम्हाला मस्त जमलंय बाबा. म्हणलं हे तुम्ही देव नाही म्हणून सिद्ध करतात. म्हणले हो महाराज, पण हे तुम्हाला जमलं कसं हो? म्हणले देवाची कृपा. कळलं त्याला, कळलं, पुन्हा मग जेवण करून जा. म्हणजे जो देव नाही म्हणून माणूस सांगतोय तो पण देवाची कृपा म्हणतोय. म्हणजे या विश्वामध्ये असा जीव नाही जो ईश्वरी शक्तीला मानित नाही. इथं राजा रावणानं मान्य केलं मायबाप की नक्कीच मी सीतेचं हरण केलंय आणि तोच कोप माझ्या या लंका नगरीवरती झालाय, म्हणून सर्व राक्षस मंडळीची दयनीय अवस्था झाली. चळचळ कापू लागले, अंतकरणामध्ये भीती वाटू लागली. असा धाक लावण्याचं कार्य हनुमानजीनं राजा रावणाला केलं.
जानकी को पुण्य अद्भुत तिने सोडिला पुच्छ केत, रावण मेला की जित कोणी मात सांगा हो.
आता सर्व प्रजा बोलू लागली, या जानकीनं या सीतेनं हे सर्व कोप या लंका नगरीवरती सोडला म्हणल्या. आता हे रक्षण करणारा राजा रावण, आपला राजा जिवंत आहे का मेलाय कुणीतरी येऊन सांगा, आम्हाला कुणी या याच्यातून वाचवू शकल का? अशी सर्व प्रजा मंडळी त्या ठिकाणी आतोनात असणारा आक्रोश करू लागले, आकांत करू लागले. इथून पुढचं असणारं वाचना.